नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एका कमेंटवरून पाणीपुरीची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. हे हिरव्या चटणीसाठी मी घेतलेलं आहे. 1 वाटी कोथिंबीर आहे, ही धुतल्यामुळं अशी फुललेली आहे. 1 वाटी कोथिंबीर आहे, अर्धी वाटी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, अर्धा इंच आलं असं बारीक करून घेतलेलं आहे आणि 2 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ही बुंदी आहे. हे भेळच्या रेसिपीमध्ये दाखवलेले त्याच पद्धतीने मी ही गोड चटणी केलेली आहे. सैंधव मीठ, साधे मीठ, मिरेपूड, भाजलेल्या जिऱ्याची पूड, चाट मसाला, लाल मिरची पावडर, ही बारीक शेव आहे आणि थोडं तेल गरम करून घेतलं. तसंच आपण हे एक बटाटा आणि कांदा हे पण घेतलेला आहे आणि हा 1.5 वाटी मी रवा घेतलेला आहे. अगोदर आपण हिरवी चटणी करून घेऊ. मी अर्धा चमचा सैंधव मीठ, थोडंसं आपलं हे साधं मीठ, पाव चमचा मिरेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा चाट मसाला, थोडंसं लाल. यावेळी तुम्ही सगळ्या टेस्ट करून बघायचं, कुठली चव कमी असेल ती याच्यामध्ये चव वाढवायची. आता आपलं हे तिखट पाणी तयार आहे. याच्यामध्ये मी थोडीशी बुंदी घालून घेते. आता हे आपलं तिखट पाणी तयार आहे. आता आपण हा बटाटा बारीक करून घेऊ. हा उकडलेला बटाटा आहे. याच्यामध्ये आपण कांदा घालून घेऊ. तुम्हाला आवडत असेल तर चणे पण तुम्ही उकडून घालू शकता याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा सैंधव मीठ घालू, थोडे मिरेपूड घालू, भाजलेल्या जिऱ्याची अर्धा चमचा पूड घालू, अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट. हे आता आपण सगळं मिक्स करून घेऊ.
आता हे आपलं पुरीमध्ये भरण्याचं स्टफिंग तयार झालेलं आहे. आपण पुरीसाठी पीठ मळून घेऊ. मी थोडंसं मीठ घालून घेते. आता हे मी तेल थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे. हे तेल मी ह्या रव्यावरती घालून घेते. आता आपण हे पीठ थोडं थोडं पाणी घालून, हे कोमट पाणी आहे, या पाण्याने मळणार आहोत. आपण हे पीठ मळत मळत 5 ते 7 वेळा असं पीठ आपटून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, हा रवा आपला फुटला जाईल. हे मी जवळजवळ 10 ते 15 वेळा पीठ असा आपटून आपटून घेतलेला आहे आणि मळलेला आहे. आता बघा, हे एकदम मऊ झालेलं आहे पीठ आपलं. आता आपण याच्या पुऱ्या करायला घेऊ. याचे बारीक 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 गोळे करून याचे गोळे करून घ्यायचे. आपल्याला पुरी ज्या साईजचे पाहिजे त्या साईजचे गोळे करून घ्यायचे. आता आपलं तेल तापलेलं आहे, आपण पुऱ्या सोडून घेऊ. आता आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. मी गॅस बंद करून घेते. अशा पद्धतीने आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. दोन्ही बाजूने एकदम टम्म फुललेल्या आहेत. आता आपण पाणी घालून पुरी सजवून घेऊ.
त्याच्यामध्ये थोडी बटाट्याचा भाग, थोडा कांदा, थोडी बुंदी घालत आहे, थोडी शेव घालू. ही गोड चटणी आहे, ही गोड चटणी घालू आणि हे तिखट पाणी. आता हे तिखट पाणी. आता आपली पाणीपुरी तयार आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.